आणि म्हणूनच सर सोहिरोबानाथांचा हा संदेश आज मनामनात, हृदया हृदयात जपला जातो.
श्री सद्गुरु सच्चिदानंद श्री संत महाराज की जय.
सोहिरोबानाथ
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
आणि इन्सुली आत्मसाक्षात्कार मंदिरातून पालखी सोहिरोबानाथांच्या मूर्तीच्या बांदा येथील दर्शनासाठी सगळ्यांचे आगमन झालेलं आहे. आणि उपस्थित सर्व नाथ भक्तांचं इन्सुली सोहिरोबानाथ समिती आणि उत्कर्ष युवक कला
पटका पूर्ण अलक्ष्मण गुंतले चित्तवृत्तींचा विनोद देत तेथे योग पूर्ण होत केवळ आसनाची कसरत काय येईल कामासी.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. दत्त येऊनिया उभा ठाकला, माता वेदुनिया परिपात केला. प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. तूपणाची झाली वळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय जय योगी राज सोयरोबानाथा, आरती करुणी चरणी ठेवी तो माता. जन्मा पावले ग्रामी बांदा रहिवास, संस्थानी नोकरी सावंतवाडीची. इन्सुलेचे झाला गुरुचा आदेश, अद्भुत बनले सोयरोबानाथ. जय जय योगी राज आरती करुणी चरणी ठेवी तो माता. आत्मज्ञान करुणी भ्रमण, सकल भक्तजनांचे केले जागरण, संत साहित्याचे समस्त निर्माण, अभंगांगी हरघडी हरीचे स्मरण. जय जय योगी राजा सोहिरोबानाथा, आरती करुणी चरणी ठेवी तो माथा. दत्तात्रेय कृपेने नाथ परंपरा, जैनी नाथ प्रसादे घडले सोहिरा, अलख निरंजन म्हणून सकल दोष हरा, स्वामी दास विनवी आता कृपा करा. जय जय योगी राजा सोहिरोबानाथा, आरती करुणी चरणी ठेवी तो माथा. वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, हे आलिंगिन आनंद पूजिन भावे वाळिन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु.
जय राम जय जय राम.
श्री राम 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 जय राम जय.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. तू एक दत्त अभाग्यात कैसे धरे मात, पराई परतनी कैसा एक, जन्मा मरणाचा पुरला निरंतर. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. दत्त देवोनिया उभा टाकला, साष्टांगी रश्मिया प्रणिपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान, हेतुपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त जाण.
जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय जय योगी राज सोयरोबानाथा, आरती करुणी चरणी ठेवी तो माता. जन्म झाले गामी बांदा रहिवासी, संस्थानी नोकरी सावंतवाडीसी. इन्सुली येथे झाला गुरुचा आदेश, अर्चिता बनले सोयरोबानाथ. जय जय योगी राज सोयरोबानाथा, आरती करुणी चरणी ठेवी तो माता. आत्मज्ञान करुणी भ्रमण, सकला भक्तजनांचे केले जागरण. संत साहित्याचे समर्थ निर्माण, अभंगातुनी हरघडी हरीचे स्मरण. जय जय योगी राज सोयरोबानाथा, आरती करुणी चरणी ठेवी तो माता. कृपेने नाथ परपरा, नाथ प्रसादे घडले सोवीरा. अलख निरंजन म्हणून सकल दोषहरा, स्वामी दास विनवी नाथा कृपा करा. जय जय योगी राज सोयरोबानाथा, आरती करुणी चरणी ठेवी तो माता. चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे ना.
न्यायाले स्वरूपे रामनवमीचा दिवस, रामजन्म मोठ्या उत्साहात मठात साजरा झाला. मठात भजन प्रवचन कीर्तन झाली. मठात वेगवेगळे उत्सव झाले. रात्रीचे जेवण झालं. नाथ आपल्या खोलीत बसून नामस्मरण करत होते. नाथांचं नामस्मरण चालू होतं. तेवढ्यात नाथांच्या खोलीत लक्ष प्रकाश पडला. नाथांनी डोळे उघडले. त्या लक्ष प्रकाशात मच्छिंद्र, गोरक्ष, जालंधर अशा त्रयमूर्तीचं नाथांना दर्शन झालं. नाथांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. त्या त्रयमूर्ती नाथांना म्हणाल्या, हे सोयरा, या भूतलावरचं तुझं कार्य संपलेलं आहे आणि तुला आमच्या समवेत यावं लागेल. नाथांनी क्षणाचाही विचार न करता आपली लेखणी हातात घेतली आणि लिहिलं, दिसणे हे सरले, अवघे प्राक्तन हे उरले. आणि नाथांनी ते प्राक्तन आपल्या उशीखाली ठेवलं आणि नाथ त्या त्रयमूर्तीसोबत चालू लागले. नाथांना कुठे जायचं काही माहित नव्हतं. नाथ चालत होते, नाथ जात होते. जाता जाता गमन जाता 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 म्हणे सोहिरा सतरा चौदा मधुमासाचे नवमती. म्हणे सोहिरा सतरा चौदा मधुमासाचे नवमती. म्हणे सोहिरा.